अरे तू पहिले पाणी दाखव. तू पाणी तू घरून नाही आणलास, त्या डोंगरी जवळ ढोऱ्यातून आणलास येतो लाल लाल पाणी.
मला वाटतं या बाजू माझा कुठेतरी पाहिल्यासारखा लागते.
तू मला कुठं पाहिला? तू मला कुठं पाहिलं? अरे मी त्या डोंगरी महाशिवरात्री राहते ना, तेव्हा मी तपश्चर्या करत राहत. सकाळी ये ना संध्याकाळी पाय, मी नाही दिसत, माझा महाराज दिसते. तुला वाटते तोच असत.
तुम्हाला पाहिल्यासारखंच लागते बापा.
जेव्हा जेव्हा महाशिवरात्री येते सकाळी डोंगरीवर तर संध्याकाळी तिकडे अडतोंडीला राहत. असं आहे माझा. बरं चला मी आता तपश्चर्या
महाराज, बरं झालं तुमची रस्त्यातच भेट झाली. महाराज, मला ना आशीर्वाद द्या.
आशीर्वाद तुला देऊ कसा? मी तुला असं नाही देत, असा देईन म्हणलो.
का
आ?
अरे त्याच्यानं आशीर्वाद चांगला होते, तुला समजत नाही का?
अहो महाराज, हे कशी बोलताय तुम्ही?
आ?
मला आशीर्वाद द्या, माझा ना पाण्यासाठी पहिला नंबर लागला पाहिजे म्हणून.
अगं अगं माझी एक गोष्ट आहे तू आजकालचे महाराज कसे पाया लागून आशीर्वाद देते, मी तुला असा आशीर्वाद देतो ज्याच्यानं का होते तू माझ्या पायाला हात लावशील, मी असा वाकीन इकडून मागून काय तर झाला तर म्हणून तू असा दे म्हणजे बरा होता. देतेस का?
असं म्हणते.
हो. बरं एक काम कर बाय, तुझे नाही का दोनही दाखव,
हा,
अरे का म्हणलं बाई का?
हात हात तुझे हात दाखव, म्हणजे मला पाहू दे, एकदा भविष्य पाहावं लागेल.
अरे बाई हे का म्हणले? अरे तुझे दोन हात दाखव म्हणले ना हो.
हा हा हे बाईला समजत असतं.
समजलं मला.
हा दाखव.
मला काय दोन दाखवायला सांगितले ते सांगा ना.
अरे हात म्हणले हात. अरे का म्हणले बाई तुला हात?
तू बाई तू एक काम कर, हा घगरा नाही का तू बाजूला ठेव, म्हणजे जागा कशी व्यवस्थित मोकळी आली पाहिजे, तुला आशीर्वाद चांगला देता आला पाहिजे.
द्या. सांगा महाराज.
बालका थांब, मी आता पहिले बाईचा पाहतो, मग तुझा खालतून वरतून एवढा पाहतो. झाला.
महाराज, त्याला जास्त जोरात लागले असेल तर त्याला डब्बा वापस देऊन द्या.
बाई मला एक सांग, तुला पोराबार आहेत का?
अहो, माझं अजून लग्नच झालं नाही, पोरबार कुठं आलं?
अरे पण लग्न नाही झालं तर पोराबार तर राहतात ना, नाही राहत का?
नाही नाही, अजून नाही होत.
दे हात दे. भाई तुझा भविष्य मोठा खूप सुंदर आहे, तुला एवढा चांगला नवरा भेटल.
हो, खरं?
तो झिंटू माहित आहे गावात? झिंटू गावातला झिंटू
हा, काय त्याचं त्याचं काय
माहित आहे? एक काम कर, त्याला तू पटवून टाक.
त्याने?
एवढा मोठा बुद्धिमान पोरगा आहे.
तो तर खूप बदमाश आहे.
बदमाश तर आहे, पण चांगला तेवढाच आहे. पन्नास टक्के बदमाश आहे ना पंचवीस टक्के चांगला आहे.
नाही महाराज, त्याला अगोदर दोन बायका आहेत.
दोन बायका आहे?
हो.
दोन बायका त्या सुटल्या आहेत हा लिहिलाच आहे.
माझ्या हातामध्ये त्याच्या बायका सुटलेल्या लिहिल्या.
बाबा, आता तू त्याची बायको होशील होशील ना, तर त्याचा भविष्य तुझ्या हातात दिसते ना. आणि एक काम कर, तुला सातव्या महिन्यामध्ये पोरगा होईल. हो
एवढ एवढ्या लवकर?
बाबा, सातव्या महिन्यामध्ये सोनोग्राफी काढायची नाही, दुसऱ्या दिवशी पोरगा हातात धरून ठेवायचा.
माझा स्वतःचा का दुसऱ्याचा?
जा, एक काम करतो,
हा?
इथले ना डॉक्टर आहे तो बी आहे इथलं न्या, इथलं ने चेमूर बुके, त्या डॉक्टरांकडे जा तू.
हा? किटलेला? हा. ए,
चेमूर बुके आठ नाव आहे, चेमूर काय सर हे का नाही, आठ नाव आहे त्याचा.
हा.
त्याच्याकडे जा, डॉक्टर म्हणा मला सातव्या महिन्यामध्ये पाहिजे म्हणा, तो बरोबर तुला देते पाहिजे.
हा. वा वा महाराज वा, तुमच्यासारखा महाराज मी अजूनपर्यंत नाही पाहिला एवढ्या जगात. महाराज वे म्हणे.
अरे मी कलियुगातला महाराज आहे ना, तसंच राहणार.
अहो महाराज, पण मला स्टाईल वाला नवरा पाहिजे. असा गॉगल घातलेला, असे केस उडत असलेला, स्मार्ट, गुड लुकिंग, हँडसम, असा धूम मारत असलेला.
तुला स्टाईलवाला पाहिजे नाही का? ग्रेनाटवाला नाही चालत का?
आ
ग्रेनाटवाला ग्रेनाटवाला स्टाईल तर जाऊ दे, पण ग्रेनाइट
नाही नाही,
बरं. तू पाय मला एक सांग, तू काऊन एवढी नवऱ्यासाठी झुरते, अशी कातवल्याही करतेस ना का?
आता वय झाले ना माझे, म्हणून.
तू माझी सेविका हो.
मी
एक काम करतो,
अरे बाई इकडे ये, इकडे ये म्हणतो, इकडे ये माझ्याकडे ये, ये.
काय
हा बाबा नाही का मोठा खतरनाक आहे.
कशावरून?
अरे बाबा याचा कसा काम आहे, दिन में अगरबत्ती, रात को जबरदस्त.
अगरबत्ती आणि जबरदस्ती? नाही नाही, पण मला त्यांची सेविका बनायला काही एवढी उत्सुकता वाटत नाहीये. असू द्या, तुमचं काम तुम्ही करा, माझी घेऊन जाते ती मी घागरीनं मीच भरते.
असं कसं जमणार? ए बालिके, तू माझा अपमान करतेस? अलख निरंजन, या तोंडात ना टाकीन दात बदनाम दंत म्हणजे तर माझं नाव तुला ठेवतो.
ए बाब्या, आता तू कुठचा तरी बाबा, ह्याच बाबा बाबा धाबा बोल पाहिजे मी का झाला अलग निरंजन मंजन घाल तू.
अरे या महाराजा घोरप मार, तुले अशी पिचकारी मारीन, अशी आटली पिचकारी हातात येईल.
पिचकारी मारते
माझ्या पिचकारीपासून फवारा नाही पाहिले.
फवारा तुझ्या पिचकारीला असा पटकन मोडीन ना, तर पिचकारी तो फवाऱ्याचा दूरच राहिला, थेंब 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 पाणी नाही पडत.
हा
बाई माझ्याकडे लंबीच्या लंबी मोठी पाण्याची टँकर आहे बाई. तुला जर म्हणजे तर उष्णवारी तर फक्त तुलाच बरं, दुसऱ्याला नाही बाई.
ए बाय, तुझ्या टँकर नाही का तुझ्या जवळ ठेव. एक तर टँकर मारीन ना तर खटून चक्कर न खटून निघून नाही समजून नाही येतो.
बाई तुला देतो ना उसनी
याच्या तोंडात घालतो टँकर
अरे या बाबासमोर अशा फटीफाना गोष्टी करतात.
पिचकारीच्या. ए पिचकाऱ्या, अशी पिचकारी बंद करीन ना.
त्याला तुम्ही जाऊ द्या बाकीच्या सर्व गोष्टी. आता माझी आरतीची वेळ झाली आहे.
ना हा बाबा रे
पिंकरू, तू आता आरती म्हण, मी आपला तप मार.
बाई करू सुरू बाय करतो बाय सुरू.
मला आरती म्हण.
तू नच मग तो आरती उतारू रे बाबाची, मग तो आरती उतारू रे पिचकारी बाबाची. म्हणलं लाईन तुझ्या पाया लागतो, तुला माझी बहीण बनवतो, पण यालाच नवरा कर देऊ.
हा
ह्या अशा वाटायला भाकरी शी.
हम्म? लांबडीचा भात खातो, लांबडीचा पिवळदाना तुझ्या की नाही का तो बासमती. आता कन्याचा गाव का दिवस गेले तुझे.
ए बाप,
असे नको रे बाबा करू, तू नाही बोलती तर मला तर नाही काही नाही. तर म्हणून मी म्हणतो आता माझी मस्त इच्छा झाली हो, माझी तुझी लावणी ऐकायची म्हणून नाही का एक लावणी म्हणशील तर चांगला होईल म्हणतो. एक लावणी
मागे बसलो आहे.
एक लावणी होऊ दे ना बाई,
जा जा.
होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे.
हो का?
हा
मग तुझी चेष्टा ना करीन मी,
मग तुला पाणी भरून देतो लोटा, पाणी भरून देतो लोटा.
चल ना, उठून आलीस तर मी इकडे मागच बसलो.
पाणी पूर्ण भरून द्यायला
पूर्ण भरतो मी, हलवतो हा
तुझी चेष्टा नाही करणार, तुला मी काही
हो, इकडे मागे जा, तू दिसतेस
लावते,
म्हणणार नाही, मी चुपचाप राहीन बापा.
मला उठून. हा
हलवतो तो लावते. मग मी बोरिंग हलवतो तो घागरा
का?
हो,
लावते.
हा न डोक्यावर मारून देतो.
वहिनी पण जातात.
हे बघा, मी आता लावणी करते तुमच्यासाठी आणि मग माझी
काय म्हणतात? तो असला तर येतात.